तर एसटी कर्मचारी संघटनांच्या संयुक्त कृती समितीनं पुकारलेल्या आंदोलनाला Raigad जिल्ह्यामध्ये अत्यल्प प्रतिसाद मिळतोय. जिल्ह्यातल्या आठही आगारांमध्ये बहुतांश कर्मचारी हे कामावर हजर आहेत आणि सर्वच आगारामधून सकाळपासून नियमित फेऱ्या सुरू आहेत. त्यामुळे संपाचा एसटी प्रवासी सेवेवर परिणाम झाल्याचं दिसत नाहीये. मागच्या वेळी झालेल्या दीर्घकालीन संपाचा कर्मचाऱ्यांना फटका बसला होता. त्यामुळे संपामध्ये सहभागी होण्याबाबत कर्मचारी वर्गामध्ये एक संभ्रम असल्याचं दिसतंय. काही मोजके कर्मचारी संपात सहभागी झालेत. माणगाव आगारात सकाळी कर्मचाऱ्यांनी निदर्शनं केली. मात्र Raigad मधल्या एसटी सेवा सध्या तरी सुरळीत सुरू असल्याचं दिसून येत आहे.
अरे बाप.
maharashtra कृती समितीचा, maharashtra कृती समितीचा, maharashtra कृती समितीचा, हम सब.
हा? अरे बाप.
तर माणगाव एसटी
maharashtra कृती समितीचा, maharashtra कृती समितीचा.
आगारामध्ये अशा प्रकारे आपण पाहिलं की आंदोलन सुरू आहे. मात्र Raigad मधली सध्या तरी एसटीची वाहतूक ही व्यवस्थित सुरू असल्याचं
Zee 24 taas.